श्री स्वामी समर्थ. दोन हजार चोवीसची होळी आहे. आता येत्या रविवारी चोवीस मार्चला होळी आपण साजरी करणार आहोत. तर होळीची पूजा करताना काही चुका आपल्याला टाळायच्या आहे. कुठली पण देवाची गोष्ट असू द्या किंवा इतर कोणती पण गोष्ट असू द्या, ती नियमांनी करणं त्याला फार महत्त्व आहे. आणि काही दिवसातच आता चोवीस तारखेला होळी येते, तर नक्की आपण सगळे मिळून होळी साजरी करणार आहे, होळीचं दहन करणार आहे आणि होळी आपण पेटवणार आहोत. तर होळीच्या दिवशी तुम्ही जेव्हा holika dahan करणार आहे तर ते शुभमुहूर्तावरच झालं पाहिजे. आणि होळीचं दहन करताना होळी आपण जेव्हा पेटवतो तर त्यावेळेस आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहे. काही गोष्टी नकळतपणे आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून काही गोष्टी ना नियमांनी करा, करायचं तर नियमांनी करा, नियम पाळले जाणार नसतील तुमच्याकडून तर ती गोष्ट तुम्ही करूच नका. उगाचच मग काय होईल, त्या गोष्टीचे लाभ मिळण्याऐवजी त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. होळीच्या दिवशी बघा घराच्या समोर holika dahan केलं जातं. तर हे दहन करताना का कर म्हणजे प्रत्येक गोष्ट काहीतरी आपण करतो त्याच्या मागे एक कथा सुद्धा आहे. जे कुठले आपण सण साजरे करतो तर त्या प्रत्येक सणाच्या मागे काहीतरी एक कथा आहे. यामागची कथा अशी आहे की हिरण्यकश्यपूने भगवान विष्णूंचा भक्त असलेल्या बाळ प्रल्हादाला होलिकेच्या मांडीवर बसून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला होता. तर या दरम्यान होलिकेचा स्वतःच्याच आगीमध्ये जळून मृत्यू झाला होता. तेव्हापासून दरवर्षी आपण फाल्गुन पौर्णिमा ही होळी म्हणून साजरी करतो. त्या दिवशी आपण holika dahan करत असतो. म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय याचं प्रतीक म्हणून आपण होळीचा सण साजरा करतो. होळी आपण पेटवतो म्हणजे आपल्यातले जे काही वाईट अवगुण असतील, वाईट गुण असतील, आपल्यातले नकारात्मक विचार जे असतील तर ते काढून टाकण्यासाठी आपण होळी जी आहे ती पेटवत असतो. आपल्या घरातल्या वाईट गोष्टी, इडापिडा, आपल्या घरातल्या सगळ्या ज्या काही नकारात्मकता असलेल्या गोष्टी ज्या आहे त्या काढून टाकण्यासाठी आपण होळी पेटवत असतो. माणसाला बघा अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडीअडचणी, अडथळे जे आहे ते असतातच. तर ह्या अडीअडचणी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये येऊ नये किंवा ते आले तरी आपण त्याच्यावर मात करून पुढे जाण्यासाठी आपल्याला काही हे जे सण आहे हे साजरे करावे लागतात. प्रत्येक सणाचं विशेष असं महत्त्व असतं. तर आता बघा होळी पेटवताना मी चुका सांगते त्या आपल्याला टाळायच्या आहेत. सगळ्यात पहिले होळी पेटवताना बघा आपण लाकडं गोळा करतो. लाकडं आता शहरामध्ये विकायला असतात होळीच्या दिवशी. तर होळी पेटवताना तुम्ही कधी पण आंबा, पिंपळ, वडाचं लाकूड हे वापरायचं नाहीये. या वृक्षांची लाकडं जाळण्यामुळे नकारात्मकता येते. त्याऐवजी तुम्ही बघा होळीमध्ये उमराचं, एरंडीचं लाकूड वापरू शकतात. होळीच्या दिवशी या दोन्ही वृक्षांची लाकडं जाळ जाळणं शुभ मानलं जातं. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे होळीच्या दिवशी न विसर न विसरता प्रत्येकाने आपल्या आईचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे किंवा तुमच्या आई स्वरूप जे कोणी आहे त्यांचा तुम्ही आशीर्वाद घेतला पाहिजे. सोबतच आईला तुम्ही एखादी छोट छोटीशी भेटवस्तू द्या. आपल्या आईला बघा आपण मनापासून अगदी छोटीशी गोष्ट जरी केली ना तरी ती आपल्यावर खूप प्रसन्न होते, खूप खुश होते की माझ्या मुलाने, माझ्या मुलीने माझ्यासाठी हे केलं. तर नक्की तुम्ही आईचा आशीर्वाद, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या आंघोळ झाल्यानंतर आपल्या आईचा आशीर्वाद घ्या.
यासोबतच होळीच्या दिवशी कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नका. प्रत्येक स्त्री ही लक्ष्मी स्वरूप असते, तर त्यामुळे कोणत्याही दिवशी म्हणजे बघा हा तर नियम नेहमीच पाळला गेला पाहिजे, पण अशा अमुक एक सणांच्या दिवशी तर नक्कीच पाळला गेला पाहिजे. होळीच्या दिवशी चुकून सुद्धा एखाद्या स्त्रीला तिचा काही अपमान करू नका, तिला वाईट साईड बोलू नका, शिव्या शाप तर बिलकुल करू नका. बऱ्याचशा घरांमध्ये हे चालतं. मला कमेंट येतात की ताई आमच्या घरामध्ये असं असतं तसं असतं. तर बघा, तुम्ही जर अशा गोष्टी केल्या ना तुमच्या आयुष्यामध्ये काहीही चांगलं होणार नाही. त्यामुळे कोणत्याही स्त्रीचा तुम्ही अपमान होईल असं काहीही करू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे होळीच्या आगीला जळत्या शरीराचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे नवविवाहित महिलांनी होळी जी आहे ती पाहू नये असं म्हटलं जातं. शेवटी बघा, प्रत्येकाकडची थोडी थोडी प्रथा वेगळी असते. कोणी हे सगळे अगदी काटेकोरपणे नियम पाळता, कोणी नाही पाळत. एखाद्या नवविवाहित महिलेने होळीची आग पाहणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. अशा महिलेने होळीची आग पाहिल्यास तिच्या आयुष्यामध्ये खूप अडीअडचणी येऊ लागतात, तिच्या संसारामध्ये खूप अडचणी यायला सुरुवात होते. तर त्यामुळे नवविवाहित महिलेने होळीची आग पाहू नये असं म्हटलं जातं. यानंतर बघा, तुम्ही आई वडिलांचं जर एकुलते एक अपत्य असेल, म्हणजे आई वडिलांना एकटी मुलगीच असेल किंवा एकटा मुलगाच असेल, तर त्यांनी होळी पेटवू नये. म्हणजे बघा, आपण आपल्या इथे बिल्डिंगमध्ये कुठे असेल तर कोणीतरी एखादं जण होळी पेटवत असतं किंवा दोन तीन जण मिळून होळी पेटवतात. तर तुम्ही जर आई वडिलांचं तुमच्या आई वडिलांचं एकुलतं एक अपत्य असेल तर होळी बिलकुल पेटवू नका. एकुलत्या एक अपत्याने होळी पेटवणं अशुभ मानलं जातं. जर तुम्हाला भावंड असतील, बहीण भाऊ कोणी असतील तर तुम्ही होळी पेटवू शकतात, पण एकुलत्या एक व्यक्तीने होळी कधी पण पेटवू नये. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे होळीच्या दिवशी कुणालाही काही उसणं देऊ नका. पौर्णिमा तिथी सुद्धा आहे, त्यामुळे असं जर आपण केलं, कुणाला आपल्या घरातली काही वस्तू उसनी दिली तर आपल्या घरातली भरभराट जाते, तर आपल्या घरातली भरभराट जी आहे ती जाते. आर्थिक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे होळीच्या दिवशी कोणालाही काहीही उसणं देऊ नका. कर्ज देणं टाळा. कर्ज म्हणजे अगदी मोठे पैसेच असतात असं नाहीये, अगदी छोट्या छोटी वस्तू सुद्धा तुम्ही कोणाला उसणं म्हणून देऊ नका. आपण मदत करतो, मदतीच्या हेतूने आपण काही करतो, पण अमुक एक गोष्टी हे नियम आहे ना, हे पाळले गेले पाहिजे. होळीचा सण बघा आता लवकरच येतो, तर त्यामुळे हे जे नियम आहे हे पाळून हे तुम्ही लक्षात ठेवा आणि तशाच प्रकारे तुम्ही होळी साजरी करा. म्हणजे त्या होळीमुळे तुमच्या घराची भरभराट होईल, त्या होळीचा आपल्याला फायदा होईल. तुम्हाला त्या होळीचा जर फायदा करून घेतला घ्यायचा असेल तर तुम्ही हे नियम पाळूनच होळी जी आहे ती साजरी करायची आहे, होळी पेटवायची आहे. तर बघा, अगदी या छोट्या छोट्या गोष्टी आहे या आपल्याला माहितीच्या अभावी किंवा आपल्याला आपल्याकडून कळत नकळतपणे या चुकीने होऊन जातात. तर त्यामुळे नक्की तुम्ही या गोष्टींची काळजी घ्याल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.